भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त amaravati जिल्ह्यातील नया akola येथील पवित्र अस्थि स्मारकाजवळ काँग्रेस पक्षाच्या वतीनं भव्य अभिवादन रॅली आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर ज्येष्ठ काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांनी सरकारवर निशाणा साधला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असते तर त्यांनी आज असलेल्या लोकशाहीचा धिक्कार केला असता, असं प्रतिपादन त्यांनी केलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त amaravati जिल्ह्यातील नया akola येथील त्यांच्या पवित्र अस्थि स्मारकाजवळ काँग्रेस पक्षाच्या वतीनं भव्य अभिवादन रॅली आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार मुकुल वासनिक, खासदार बळवंत वानखेडे, माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी पवित्र अस्थींचं दर्शन घेतलं. बाबासाहेब आज असते तर त्यांनी आज असलेल्या लोकशाहीचा धिक्कार केला असता. जिथे पैशांच्या बळावर राजकारण होतं अशा प्रकारची लोकशाही दिसत असल्याची टीका यावेळी खासदार मुकुल वासनिक यांनी केली. दोन हजार चौदामध्ये एक नेतृत्व या देशात येत होतं तेव्हा असं वाटत होतं की हा जादूगार आहे, खूप मोठा नेता आहे. मात्र अकरा वर्षानंतर वाटतं की हा नेता नाही तर अभिनेता आहे, अशा शब्दात वासनिक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली.
कधी कधी बघितलं तुम्ही दोन हजार चौदा साली तिकडे पश्चिमेकडून एक नेतृत्व देशामध्ये उठत होतं आणि अशा प्रकारचं वाटत होतं हा तर जादूगर आहे, छडी अशी फिरवेल आणि सगळे प्रश्न संपून जातील. अनेक आश्वासनं दिली, असं वाटत होतं खूप मोठा नेता आहे, पण आता अकरा वर्षानंतर वाटतं हा नेता नाही, हा तर अभिनेता आहे. अभिनेत्यामध्ये देखील दोन प्रकार असतात, एक असतो नायक हिरो आणि दुसरा असतो खलनायक. हा नेता जेव्हा जेव्हा आपण टेलिव्हिजन वरती बघतो, आत्ताही आमचं संसदेचं अधिवेशन सुरू होताना पहिल्या दिवशी यांचं काम होतं की सर्व मिळून आपण संसदेचं कामकाज चालू ठेवू वगैरे अशा प्रकारचं काही बोलायची बोलतील अशी अपेक्षा होती, पण ते म्हणतात बिहार का चुनाव हारने के बाद ड्रामा करेंगे, करने दो, ड्रामा नहीं चलता, डिलिव्हरी होनी चाहिए. अशा प्रकारे बोलणारे लोक आज या देशाच्या लोकशाहीच्या माध्यमातून आज समोर आलेले आहे. हे जर का बाबासाहेबांनी बघितलं असतं तर धिक्कार केला असता.